नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे सविता सुर्वे. सविता सुर्वे यांनी व्हॉट्सअपवरती मेसेज टाकलेला आहे आणि पूर्ण ब्लाऊजचे मापं दिलेले आहेत त्यांनी. तर त्या मापावरून आज आपण कटिंग करणार आहोत. तर मी इथे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत, जसं की कटोरी, प्रिन्स कट, 4 टक्स, बोटनेक, बोटनेकमध्ये कटोरी boat neck, prince cut boat neck, 4 tucks boat neck, 1 tucks, Sabyasachi, नऊवारी साडींचे ड्रेसचे सर्व पेपर पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असेल तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती फोनवरतीच दिली जाते. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचे आपले हे पेपर पॅटर्न आहेत. पाठीमागचा भाग, मुंड्याचा पाट, कटोरी, क्रॉसपट्टी आणि बाही. आणि सध्या ऑफर चालू आहे. ऑफरमध्ये तुम्हाला 700 रुपयाच्या 7 डिझाईनच्या बाह्या फ्रीमध्ये मिळत आहेत, त्याही कोपरपर्यंतचे आणि डिझाईनचे गळेसुद्धा फ्रीमध्ये आहेत. बऱ्याचशा ताई अशा आहेत की त्यांना कोपरपर्यंतच्या बाह्यांची कटिंग जमत नाही, तर ती कटिंग सध्या फ्रीमध्ये देते मी. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज बसण्याची 100% गॅरंटी आहे. आणि मी पेपर पॅटर्न दिल्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट करत असते. तर सर्वात आधी आपण मापं टाकून घेऊयात. तर 9.5 इंच गळ्यासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 5.25 इंच. तर इथे मी शोल्डरचं माप टाकून घेते 5.25 इंच. मुंड्याचा भाग घ्यायचा आहे आपल्याला 5.75 इंच. चेस्टचं माप घेऊयात. 34 साईज आहे, 34चा चौथा भाग 8.5 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. गळा रुंदी टाकून घेऊयात. 2.25 इंच मी इथे गळा रुंदी घेणार आहे. आणि तुम्हाला जर हा जो खांद्यावरती भाग कमी हवा असेल तर तुम्ही गळा रुंदी 2.5 सुद्धा घेऊ शकता. गळ्याची उंची 9 इंच, त्यात अर्धा इंच ॲड केलेलं आहे. सॉरी, 9.5 इंच गळ्याची उंची आहे, तर 9.5 इंच प्लस अर्धा इंच मी इथे ॲड केलेला आहे. आता काय करायचं आहे, गळा आपला डीप आहे तर त्यासाठी 0.25 इंच गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचा आहे. आता गळ्याला शेप कसा द्यायचा, बऱ्याच महिलांचं म्हणणं असतं की गळ्याला डायरेक्ट शेप दिला आहे त्या आकारात तर गळा कमी रुंदीला होतो. तर दोन पद्धती मी तुम्हाला दाखवत असते नेहमी. तर तुमच्या जर लक्षात येत नसेल तर इथून आपल्याला 1 इंच वाढवायचा आहे. डायरेक्ट आकार देता येत नसेल तर अशा पद्धतीने 1 इंच वाढवायचं आहे आणि अशी क्रॉसमध्ये लाईन घ्यायची आहे आणि इथून असा गळ्याला आकार द्यायचा आहे. प्रॉपर पसरट गळा आपला तयार होतो. डायरेक्ट आकार द्यायची गरज नाही. बऱ्याचशा महिला आहेत की त्यांना गोल आकार देता येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर ही ट्रिक वापरली तर तुमचा गळा सुद्धा छान पसरट होईल. इथं आपण हे माप टाकून घेतलेलं आहे. आता आपण मुंड्याला आकार देऊन घेऊयात. 0.25 इंच मी इथे टिक करून घेतलेले, जेणेकरून आपल्या मुंड्याला घोड यायला नको. इथून आपल्याला 1.5 इंच वरती आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथं 1.5 इंचावरून आकार दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. उंची मोजून घ्यायची आपल्याला. उंची तयार उंची आहे त्यांची 13 इंच आणि त्यात आपल्याला 1 इंच ॲड करायचे, असं 14 इंच. उंची तुम्ही कितीही घेऊ शकता. मी उंचीचं माप नंतर टाकलेलं आहे. तुम्ही असंही करू शकता, जसं मी रेग्युलर दाखवते तुम्हाला, आधी उंचीचं माप टाकायचे नंतर हे माप असं सुद्धा टाकू शकतात, किंवा डायरेक्ट तुम्ही मी जशी मापं टाकून दाखवली ही सुद्धा ट्रिक तुम्ही यूज करू शकता. मी दोघं पद्धतीने कट करत असते. अशा पद्धतीने आपण 13 इंच तयार उंची घेतलेली, त्यात 1 इंच वाढवलेला आहे, असं 14 इंच. इथूनही 14 इंच बरोबर येतंय का ते चेक करून घ्यायचं आहे. बरोबर 14 इंच. आता कमरेचं माप टाकून घेऊयात. त्यांचं कंबर आहे 29 इंच. 29चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 29चा चौथा भाग म्हणजे टेप जो आहे तो आपल्याला 29 वरती फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला मापं काढता येत नसतील, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं पण आहे. डबल केला 29 वरती, पुन्हा 4 पदरी करायचं आहे आपल्याला. 7.25 इंच बघू शकता तुम्ही, 7.25 इंचला 1 पॉईंट कमी आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मापं टाकू शकता. 1 इंच पाठीमागचा टक्स, 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपण हे टीक करून घेतलेलं आहे. पाठीमागचा टक्स हा तुम्हाला तुमच्या हिशोबाने घ्यायचा आहे. पाठीमागचा टक्स हा फक्त पाठीमागून ब्लाऊज गोळा होऊ नये, पाठीमागून ब्लाऊज वर जाऊ नये, त्यासाठी आपण हा टक्स घेत असतो. मग तुमची गळ्याची रुंदी जर अशा पद्धतीने तुम्ही पसरट घेतली तर टक्स आपल्याला रुंदी वाढवून घ्यायची असते, किंवा रुंदी जर कमी घेतली असेल तर उंची कमी घ्यायची असते. ठीक आहे, हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते. तर यानुसार मी टकची रुंदी घेणार आहे 4.25 इंच आणि टकची उंची 4.5 इंच. अशा पद्धतीने आपला हा पाठीमागचा टक्स आहे. तर आता हा पाठीमागचा भाग कट करून घेऊयात.
आणि कमेंट टाकताना किंवा व्हॉट्सअपवरती तुम्ही जेव्हा मला मेसेज करतात की ह्या ब्लाऊजची पेपर कटींग हवी आहे, तर तिथं लिहायला विसरू नका कटोरीचं हवं आहे तुम्हाला, 4 टक्स हवं आहे का प्रिन्स कट हवं आहे. कारण आता ह्या ताईंनी दिलेलं आहे ना, यांनी लिहिलेलं नाही कटोरी हवं आहे का प्रिन्स कट हवं आहे, फक्त माप दिलेलं आहे त्यांनी. मी कटोरीचं का कट करत आहे, त्यांनी खाली दिलेलं आहे कटोरीचं माप 5 इंच, त्यावरून मला कळलं की हे कटोरीचं असणार आहे. पण तसं करू नका, वरती लिहिताना कटोरी, प्रिन्स कट, 4 टक्स असं लिहा, नंतर माप लिहा. तर इथं हा पाठीमागचा भाग आपला कट झालेला आहे. आता पुढचा भाग कट करून घेऊयात. तर आहे त्याच पद्धतीने आपण अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेतलेले उंचीमध्ये, बघू शकता तुम्ही. अर्धा इंच आपल्याला वाढवायचा आहे उंचीमध्ये. पाठीमागच्या भागापेक्षा पुढच्या भागात आपण नेहमी अर्धा इंच उंची ही वाढवून घेत असतो आणि मोजून वाढवायची आहे. तर इथं ही उंची वाढलेली आहे. मुंड्याला मी शेप देऊन घेते. हे 1.5 इंच जे शिलाई मार्जिन आहे ते मोजून घ्यायचं आहे. तिथून हा जो आकार आहे हा सेम आला पाहिजे, खालीवरती झाला नाही पाहिजे. समजा जर खालीवरती झाला तर काय होतं, जी आपली काखेची टीप आहे ती खालीवरती होऊ शकते. पुढचा गळा आहे त्यांचा 6 इंच आणि त्यात आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे. आता पुढचा गळाही हलका तुम्हाला पसरट हवा असेल तर अशा पद्धतीने आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे, हलका जास्त नाही. आणि जर कमी रुंदीला हवा असेल डायरेक्ट तुम्ही इथून आकार दिला तरीही चालेल. आता क्रॉसपट्टीचं माप टाकून घेऊयात. 3.25 इंच मी क्रॉसपट्टीचं इथं माप घेतलेलं आहे, इथे 2.75 इंच. कमरेचं माप टाकून घेऊयात, 7.25 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. हा 1 इंच इथं शिल्लक राहणार आहे. का शिल्लक राहणार आहे, कारण पाठीमागच्या भागावरून आपण माप घेतलेला आहे आणि पाठीमागचा जो भाग आहे त्यामध्ये 1 इंच आपण प्लस केलेलं असतं पाठीमागच्या टक्ससाठी. तर डायरेक्टही तुम्ही क्रॉसपट्टीचा आकार देऊ शकता आणि तुम्हाला जर देता येत नसेल तर स्केलने मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवले स्केलने आकार कसा द्यायचा. हे आपलं कट होऊन जाणार आहे इतका कापड, तेव्हाच फिटिंग व्यवस्थित येते. तर इथं आपण तर 9.25 इंच येते, 9.25ला पण 1 पॉईंट कमी नाही, 9.25 इंच बरोबर आहे. त्याचा निम्म घ्यायचा आहे आणि इथून अर्धा इंचवरती टिक करायची आहे. इथून 2 इंच, इथून बरोबर 1 इंच.
हे बघू शकता आता हा आकार कसा आला, अगदी परफेक्ट आहे. आणि तुम्हाला जर थोडी पसरट कटोरी हवी असेल तर अशा पद्धतीने तुम्ही थोडासा आकार बाहेर घेऊ शकता पाव इंच. जर तुम्हाला आकार वाटत असेल की हा कसा आता गोल आलेला होता तर थोडा मी पसरट घेतलेला आहे साईडने, असाही तुम्ही घेऊ शकता. तर मी हे सुद्धा माप तुम्हाला घेऊन दाखवते. तर 5.5 इंच येतं हे माप जे आहे ना ते 5.5 इंच येतं, ठीक आहे. आणि पहिलं जे माप घेतलेलं होतं आपण ते 5 इंच येतं. मग तुम्ही 5 इंचावरून आकार दिला तरी चालेल. त्यांनी माप लिहून पाठवलंय कटोरीचं 5 इंच, पण तसं नसतं. आपण जेव्हा आकार देतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं. आता मी जसं घेतले ना क्रॉसपट्टीच्या निम्म प्लस अर्धा इंच, हा पण आकार अगदी परफेक्ट आहे. पण जर तुम्हाला पसरट हवा असेल तर अशा पद्धतीने आकार देऊ शकता. पण मी जो निम्म आणि अर्धा इंच आलाय तोच आकार मी कट करणार आहे, कारण तेच माप अगदी परफेक्ट असतं. अशा पद्धतीने पुढचे हे दोघंही पार्ट निघाले आणि तिसरा पार्ट म्हणजे कटोरी. तर आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची असते. तर मी ते कापड घेतलेलं आहे आणि कापड आपल्याला चारही बाजूने थोडा एक्स्ट्रा कापड हवा आहे आणि आपण कटोरी वाढवून घेत असतो. तर मी ते अशा पद्धतीने कापड घेतलेला आहे, चारही बाजूने जागा सोडलेली आहे एक्स्ट्राची. आता आपण टिक करून घेऊयात, आहे तसंच आपल्याला टिक करायचं आहे. अशा पद्धतीने टिक केलेला आहे. तर इथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे, इथून अर्धा इंच गळ्याला आकार अशा पद्धतीने इथून आपल्याला अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. आता इथे 1 इंच घ्यायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. तुमचा जर कटोरीचा आकार परफेक्ट असेल तर कटोरी अगदी परफेक्ट बसते. 8 इंच आलेला आहे, 8च्या निम्म 4 इंच होतं, टेप फोल्ड करायचा आहे, इथून 2 इंच. बघू शकता अतिशय सुंदर आणि गोल गरगरीत आपली इथं कटोरी तयार झालेली आहे.
बऱ्याच महिलांचं म्हणणं आहे की आम्ही जी कटोरी कट करतो ती लांबट होते, पसरट होते, पण जसं मी तुम्हाला माप सांगितलं कटोरीचं क्रॉसपट्टीच्या निम्म प्लस अर्धा इंच असं माप घेतलं तर कटोरी तुमची अगदी परफेक्ट निघते, कुठंही कमी जास्त करायचं काम येत नाही. बघू शकता अगदी छान गोल अशी कटोरी दिसत आहे. मी तुम्हाला टक्स पण दाखवते आणि टक्सची उंची आपल्याला शिवताना नेहमी 3 इंच उंची आणि 1.5 इंच रुंदी घ्यायची असते. बघू शकता कटोरी किती सुंदर अशी दिसत आहे. तर आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर इथं आपण घडी करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि बंद बाजू ही माझ्याकडून आहे, ओपन बाजू समोरून आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्यांची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता तयार बाही आपल्याला 8 इंच घ्यायची, खाली अर्धा इंचवरती आपण शिलाई मार्जिन टिक केलेला आहे आणि प्रॉपर अर्धा इंचमध्ये मोजून वरती पण अर्धा इंचवरती टिक करून घेतलेला आहे. आता बाहीची घडीचं माप, बाहीची घडी आहे आपली 8.5 इंच, चौथीचा चौथा भाग 8.5 इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 8 इंचची बाही आहे त्यासाठी 3.5 इंचावरती मी एक टिक करते आणि 3.25 इंचावरती एक टिक करते. 1.5 इंच मी आकार देणार आहे 3.5 इंचावरती. ही 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. इथून आपल्या बाहीला हा आकार सेम आला पाहिजे, खाली वर झाली नाही पाहिजे. 1.5 इंचापर्यंत अगदी सेम असेल तरच आपली बाहीचा काखेचा जो जॉईंट आहे तो समोरासमोर येतो. जर तुमचा असा खालीवर झाला तर बाहीचा जो काखेचा भाग आहे तो खालीवर येतो. हे माप चुकीचं आहे. हे जे मी एकच घेतलेलं आहे बरोबर रेष मारून ती बरोबर आहे. आता दंडघेर मोजून घेऊयात. तर त्यांनी बाही राऊंड दिलेला आहे 15 इंच, पण कोणतं मोजलेलं आहे मला माहीत नाही. तर इथं दंडघेर तुमचा जो काही असेल तो घ्यायचा आहे. तर मी इथे दंडघेर घेणार आहे 5.5 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, कारण बाहीचा आपल्याला दंडघेर मोजायचा असतो. मी या आधी ब्लाऊजवरून मापक कसे घ्यायचे याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ब्लाऊजवरून मापक कसे घ्यायचे असतात. जर आपण त्यांच्या बाहीनुसार माप घेतलं 15 इंच तर त्याचा निम्म होतो 7.5 इंच. 7.5 इंचचं माप इथं जात होतं आणि तिथून पुढे जर आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं तर सगळे मापच चुकत होते, म्हणून ते माप चुकीचं आहे. गोल राऊंड त्यांनी कसा मोजलाय मला माहीत नाही. आपला वरचा जो मुंड्याचा आहे तो गोल राऊंड मोजलेला आहे का दंडघेरचा मोजला आहे, तसं त्यांनी दंडघेर वगैरे लिहिलेलं नाही आहे. तर मी माझ्या पद्धतीने 5.5 इंच दंडघेरचं माप टाकलेलं आहे. आणि सविता सुर्वेताईंना मी सांगते की जर तुमचं दंडघेर 6 इंच असेल तर 6 इंच माप टाकायचं आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन, जेवढं काही तुमचं माप असेल ते माप तुम्हाला टाकायचं आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, ते व्हिडिओ बनवण्याचा मी लवकरात लवकर प्रयत्न करेल. अशा पद्धतीने आपण ही बाही कटिंग केलेली आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला आज सविता सुर्वेताईंच्या कमेंटवरून 34 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग करून दाखवलेलं आहे. आणि कटोरी बघू शकता, अतिशय सुंदर आपली इथं कटोरी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीची तुम्ही कटिंग करा आणि छान असे ब्लाऊज शिवा आणि मला व्हॉट्सअपवरती फोटो पाठवा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.